पोहे रेसिपी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. व्हेजिटेबल पोहे घरी कसे बनवायचे हे आज आपण बघणार आहोत. अगदी नवीन आणि वेगळी रेसिपी आहे. एकदा तुम्ही माझ्या पद्धतीने हे पोहे बनवले ना तर नेहमी असेच बनवाल. तर खूपच युनिक, डिफरंट आणि healthy recipe आहे व्हेजिटेबल पोह्यांची. चला तर मग मस्त अशा रेसिपीला आपण सुरुवात करूया. व्हेजिटेबल पोहे बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण बघून घेऊया. हे बघा, पोहे मी भिजवून घेतलेले आहेत. पहिल्यांदा एकदा पाणी टाकून पोहे धुवून घेतले आणि दुसऱ्यांदा 1 सेकंद पाणी ठेवले पोह्यांमध्ये आणि नंतर ते निथळून काढले. त्यामुळे अगदी मऊ भिजले आहेत पोहे. पोहे असेच भिजवायचे, अगदी मऊ, मोकळे आणि सुटसुटीत. आता भाज्या आपण काय काय घेतलेल्या आहेत ते बघूया. हिरवा वाटाणा घेतलेला आहे मी इथे, पाऊण वाटी वाटाणा घेतलेला आहे. कोथिंबीर घेतलेली आहे, हिरव्या मिरच्याही 2 घेतलेल्या आहेत. अर्धा लिंबू लागणार आहे आपल्याला, थोडासा कढीपत्ताही घेतलेला आहे. एक लहान साईजचं छोटंसं गाजर घेतलेलं आहे, त्याचबरोबर एक कांदाही घेतलेला आहे, एक बटाटाही लागणार आहे आपल्याला आणि एक छोटंसं टोमॅटोही घेतलेला आहे. 4 लोकांसाठी आपण पोहे बनवत आहोत. 3 वाटी पोहे भिजून घेतलेले आहेत आणि या भाज्या घेतलेल्या आहेत. गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेते. तेल गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये थोडेसे शेंगदाणे टाकायचे आहेत. शेंगदाणे आपण तळून घेणार आहोत. पोह्यांमध्ये तळलेल्या शेंगदाण्याची चव खूप मस्त लागते, म्हणून शेंगदाणे आपण तळून घेतलेले आहेत. शेंगदाणे तळून झालेले आहेत ते आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. आता याच तेलामध्ये आपण 1 चमचा जिरे टाकूया, कढीपत्ताही टाकूया थोडासा, बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकून घेऊया आणि ही फोडणी छान तडतडली की आपण याच्यामध्ये कांदा टाकून घेणार आहोत. आता आपण कांदा टाकूया याच्यामध्ये. कांदा आपण 1 सेकंद परतून घेऊया. 1 ते 2 सेकंद आपण कांदा परतणार आहोत की लगेचच याच्यामध्ये बारीक चिरलेला बटाटा टाकायचा आहे. बटाट्याचे मी साल काढून घेतले होते आणि तो एकदम बारीक चिरलेला आहे, तो आपण कांद्याबरोबरच परतून घेणार आहोत. कांदा आपण 1 ते 2 सेकंद परतला की बटाटा टाकला त्याच्यामध्ये. आता बटाटाही आपण 1 ते 2 सेकंद परतायचा की नंतर त्याच्यामध्ये गाजर टाकायचे. सर्व भाज्या कच्च्या आहेत त्यामुळे आपण सर्व एकत्र शिजवून घेणार आहोत, त्यामुळे एकेका सेकंदाने आपण टाकत आहोत. कांदा भाजायला वेळ लागतो म्हणून आधी कांदा टाकला, नंतर बटाटा टाकला आणि आता आपण गाजर टाकलेले आहेत. हे सुद्धा आपण 2 सेकंद परतूया की नंतर याच्यामध्ये हिरवा वाटाणा टाकायचा आहे. आता हिरवा वाटाणा टाकूया याच्यामध्ये. थंडीचे दिवस सुरू आहे आणि भरपूर भाज्या आलेल्या आहेत मार्केटमध्ये, त्यामुळे सीझनच्या सर्व भाज्या खाऊन घ्यायच्या आणि म्हणूनच मी आज व्हेजिटेबल पोहे बनवते आहे. आता हे वाटाणेही आपण छान असे परतून घेऊया. 2 सेकंद वाटाणे परतून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकायचे आहेत.
वाटाणाही परतून झालेला आहे. आता मी याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेते. टोमॅटो अर्धाच घेतलेला आहे, तो एकदम बारीक चिरलेला आहे आणि तो याच्यामध्ये ॲड केलेला आहे. टोमॅटो शिजायला वेळ लागत नाही, त्यामुळे आपण शेवटी टाकलेला आहे. आता सर्व भाज्या टाकून झालेल्या आहेत. हे शिजण्यासाठी आपण याच्यावरती झाकण ठेवूया. गॅस मी कमी केलेला आहे एकदम आणि आता झाकण ठेवलेलं आहे. 1 मिनिटभर आपण झाकण ठेवायचं आहे. 1 मिनिटे झालेला आहे. आता आपण झाकण काढलेलं आहे आणि आता भाज्या आपण परतून घेऊया. 1 मिनिटामध्ये या भाज्या छान मऊ होतात, मस्त शिजतात. सर्व भाज्या छान शिजल्यानंतर आपण याच्यामध्ये हळद टाकायची आहे थोडीशी. अगदी मस्त व्हेजिटेबल पोहे आपण आज बनवत आहोत. एकदम हेल्दी रेसिपी आहे, तुम्ही नाश्त्यासाठी नक्कीही बनवा. आमच्या घरी तर पोहे प्रचंड आवडतात. आठवड्यातून 2 ते 3 वेळा पोहे होतातच आणि त्यातल्या त्यात व्हेजिटेबल पोहे असतील ना तर क्या बात है, अगदी पटकन फस्त होतात, कारण खूप भन्नाट चवीचे होतात हे पोहे. तुम्ही नक्की बनवून बघा. आता सर्व भाज्या छान शिजल्या, हळदही परतून घेतली आपण 1 सेकंदभर. आता मी भिजवलेले पोहे याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. आता याच्यामध्ये तळून घेतलेले शेंगदाणेही टाकूया. त्याचबरोबर मीठही टाकायचं आहे, चवीनुसार मीठही टाकलेलं आहे मी. आता चिमूटभर साखरही याच्यामध्ये टाकणार आहे आणि अर्ध लिंबूसुद्धा आपण याच्यामध्ये पिळणार आहोत. अर्ध लिंबू टाकतो आहोत, त्याच्यामुळे आपण थोडीशी साखरही टाकलेली आहे, त्यामुळे लिंबाची चवही बॅलेन्स होते. आता सर्व साहित्य टाकून झाल्यानंतर आपण छान असे मिक्स करूया हे पोहे. सगळ्या भाज्यांबरोबर मस्त असे पोहे मिक्स करूया. गॅसची फ्लेम आपण मीडियमच ठेवलेली आहे, हाय करायची नाही, नाहीतर पोहे कडक होतात आणि ते कोरडेही होतात. त्यामुळे गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आणि पोहे हलवायचे. आणि तुम्ही बघू शकता कलरही किती सुंदर आलेला आहे आणि खूप सुंदर सुगंध येतो आहे. अगदी मस्त व्हेजिटेबल पोहे बघा किती छान झालेले आहेत. आता बारीक चिरलेली कोथिंबीरही मी याच्यामध्ये टाकलेली आहे, तीसुद्धा आपण छान मिक्स करूया. आणि आता मी याच्यावरती झाकण ठेवणार आहे. 2 मिनिटे आपण याला छान अशी वाफ येऊ देणार आहोत. गॅसची फ्लेम एकदम लो करायची आणि या पोह्यांवरती झाकण ठेवायचे आणि 2 मिनिटानंतर आपण बघूया. 2 मिनिटे झालेली आहेत, झाकण काढलेलं आहे. पोह्यांना मस्त दणदणीत अशी वाफ दिलेली आहे आणि अगदी मऊ मस्त मुलायम असे पोहे तयार झालेले आहेत आणि इतके पौष्टिक आहेत ना, कारण आपण याच्यामध्ये भाज्याही टाकलेल्या आहेत, गाजरही टाकलेला आहे, वाटाणाही टाकलेला आहे, बटाटाही आहे, टोमॅटो, कांदा, अगदी सर्व भाज्या टाकलेल्या आहेत. त्यामुळे अगदी पौष्टिक अशी ही रेसिपी झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीनं हे व्हेजिटेबल पोहे नक्की बनवा, खूप चविष्ट लागतात, तुम्हाला खूप आवडतील. तुम्ही बघू शकता पोहे किती छान झालेले आहेत आणि अगदी मस्त दणदणीत वाफ येऊ द्यायची पोह्यांना, त्यामुळे ते मऊही होतात आणि अगदी मुलायम लागतात खातानासुद्धा. आता मी वरती शेवही टाकलेली आहे थोडीशी, खोबरंही आपण टाकूया आणि बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकूया आणि मस्त गरमागरम व्हेजिटेबल पोहे सर्व करूया.
आणि अगदी नवीन पद्धतीचे रुचकर मऊसूत असे गरमागरम व्हेजिटेबल पोहे तयार झालेले आहेत. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? आवडली आहे ना? आवडलीच असणार, कारण अगदी भन्नाट रेसिपी आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला बिलकुल विसरू नका, शेअरही करा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करा आणि माझ्या सांगण्यावरून तुम्ही नक्की एकदा हे पोहे करून बघा, बघा किती भन्नाट होतात, तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया मस्त रेसिपीबरोबर. धन्यवाद.